तर मला जी शिक्षा
म्हणजे तेच ना की ह्यांची चूक सापडली म्हणजे अजून ह्यांच्या किती चुका सापडायच्या. बापू आंधळेच्या केसमध्ये याला का नाही अरेस्ट केलं पोलिसांनी? 307चा आरोपी येतो, बाकी सगळे आरोपी जेलमध्ये जाऊन आले ना, मग याला का नाही अरेस्ट केला? आणि ज्या केस पोलीस स्टेशनला सरेंडर होतोय त्या केसमध्येच महाजन नावाचे इन्स्पेक्टर आहेत जे तुमचे त्या आंधळेच्या मर्डर केसमधले तपासी अधिकारी आहेत.
कुणाल.
हे असे संबंध जोडता येतात इथे बसून. आत्ता जे केसला अधिकारी आहेत त्यांनी त्याला मदत केलेली. ज्या केसमध्ये बबन गीते नव्हताच त्या केसमध्ये बबन गीतेला आणून ह्याला 307चा आरोपी करून 302चा आरोपी बबन गीतेला करून हा आजही मोकळा फिरतो. कालपर्यंत तो त्या पोलीस स्टेशनला जाऊन बसायचा परळीच्या. हजार वेळा तर पार्ट्या झाल्या त्यांच्या त्या महाजन बरोबर.
302चा गुन्हा दाखल होईल का? तुम्ही वारंवार
अजिबात होणार नाही. 302चा गुन्हा ह्याच्यावर दाखल होणार नाही.
ज्या अर्थी
अरे वाचवण्याचा म्हणजे काय, उसका
वाचवण्याचा प्रयत्न.
म्हणजे हे पण
पाप बैठा है ना अंदर, उधर कॅबिनेट में है ना भाई, कसा होगा?
25 दिवस याचसाठी लागला का त्यांना पकडायला?
आता कशाला लागला वगैरे ते पोलिसांना माहीत, काय करायचं ते पोलीस. पण महाराष्ट्राच्या सुज्ञ जनतेला मी आता दबाव वाढवायला पाहिजे. ते असं नाही चालायचं. एखादा माणूस इतका निर्घृण खून करतो आणि मला आश्चर्य हे वाटतं की ते जातीचा लेबल वापरतात. अरे वंजारीची जात म्हणजे एकदम कष्टकरी, मेहनतीवर जगणारे, हे असे हप्ते खाऊन जगणारे वंजारी नसतात. तो काल एक प्रकार उघड झालाय, राखेवरती कसे करोडो रुपये कमवतात. तुमच्याच पैकी कोणीतरी तयार केलेली स्टोरी आहे ती.
जमतो.
हे काय काय चालू आहे काय? त्या रामकृष्ण बांगर, मी एवढं बोंबलून सांगतोय, त्यांना नाही बोलवलं की काय तुमचं बाबा तुमच्यावर काय आरोप झालाय. खरं तर माहेर का इथनं लोकप्रतिनिधी बोंबलून सांगतोय रामकृष्ण बांगरांना त्रास झालाय, त्यांच्या संस्था ताब्यात घेण्याचा प्रयत्न झालाय. औरंगाबादला काल मला फोन आला, औरंगाबादला इथं एक कॉलेज ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. आम्हाला लोक सांगतात पण पोलिसांना सांगत नाहीत का? ते म्हणतात साहेब काय करणार? हे बघा, मी चॅट मुद्दामून ट्विट करतोय की किती माज आहे, किती माज. आता एक माणसाचा व्हिडिओ आहे, लक्षात ठेव बरं का, भल्या भल्यांचा,
तर धमकी वारंवार येत आहेत.
म्हणजे सगळ्यांनाच धमक्या देतात, लक्षात ठेवा बरं का, चांगल्या चांगल्यांचा असं मग गॉगल वगैरे असा, काय त्याचं नाव पण आलंय माझ्याकडे.
सर, ज्या अर्थी विरोधकांची संख्या कमी आहे त्या अर्थी विरोधकांना दाबण्याचा प्रयत्न.
नाही, हे विरोधक वगैरे नाही आहेत. असं आहे की तो काय आमच्या पक्षाचा नव्हता, santosh deshmukh हा बीजेपीचा आहे, पण पक्षाभिनिवेश बाजूला ठेवून आम्ही त्यांच्यासाठी का लढतो आहोत? तर माणुसकी जिवंत राहावी. तो त्या पक्षाचा आहे मरू दे असं नाही होणार, कुठल्याही पक्षाचा असेल पण त्याच्यावर अन्याय झाला असेल तर त्याच्याबरोबर उभे राहा, काय फरक नाही पडत पक्षपेक्षा.
पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये जेव्हा जेव्हा आरोप झाले पाहायला गेलं तर RR Patil असतील, मुश्रीफ असतील, त्यानंतर अनेकांना त्या संधी दिली नव्हती. पुढं म्हणजे RR पाटीलवरती कारवाई झाली होती.
शरद पवारांची वैचारिक उंची कुठे हो, त्यांची कुठे, त्यांच्याबद्दल ह्या असल्या गुन्ह्यांमध्ये तर त्यांनी, अहो खरं तर आता मी काय सांगू तुम्हाला, पवार साहेबांनी कधीच यांचा राजीनामा घ्यायचा ठरवला होता. मीच मूर्ख जो याला वाचवून बसलो.
दादांनी पावलं उचलत नाही याच्या मागचं कारण काय? बाबा मंत्रिमंडळात असून सुद्धा मंत्री
असं आहे की दादांनी पावलं उचलली नाहीत किंवा ना, पण दादांनी ह्याचा विचार करायला पाहिजे होता की आपली बहीण अशी विधवा झाली असती तर आपण काय केलं असतं. प्रत्येकाने विचार करावा महाराष्ट्रात. तिथे ती सोमनाथ सूर्यवंशीची आई रडते, आपला भाऊ असा रडत बसला असता किंवा आपली आई अशी रडत बसली असती आपल्या पोराच्या मृत्यूच्या धक्क्याने, तर आपण काय केलं असतं? आपण विचारच करत नाही. सोमनाथ सूर्यवंशीचं प्रकरण आठवतं तरी काय आपल्याला? आठवतंय? लक्षात नाही आपलं. आपण स्वतःच्या जीवनशैलीत एवढे मशगूल असतो की कोणी मेला काय, तडफडून मेला काय, खोटं बोलले काय. सोमनाथ सूर्यवंशी मेला कसा हा प्रश्न मी विचारून विचारून दमलो. मेला कसा, कुठे मेला, काहीच सांगायला तयार नाही.
सर, ज्या अर्थी santosh deshmukh हे बीजेपीचे होते, गृहमंत्री देखील बीजेपीचे आहेत, मात्र तरीसुद्धा या प्रकरणामध्ये इतकं कॅबिनेट.
असं आहे की ह्याच्यात जे लागे बांधे आहेत ना, हे फार डेंजरस आहे, हे मला समजतं. आणि एवढं मोठं आर्थिक साम्राज्याचं असे जुळवणी आहे की दिवसाला 10-20 कोटी रुपये येत आहेत जात आहेत. म्हणजे आता काय माहीत पोलीस काय काय खणून काढेल. मैत्रीपोटी एक एका हिला 200 कोटी रुपयाचं जमीन, इथे बंगला, इथे गाडी, पोराकडे गाड्या बघा त्याच्या.
हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे संतोष देशमुखच्या कुटुंबियांनी की धनंजय मुंडे यांची पदावरून हकालपट्टी करावी म्हणून.
धनंजय देशमुख ते काय मला माहीत नाही, पण नैतिकदृष्ट्या मी तर राजकारणाला मोठा मोठा नाही, पण मी वाचत असतो, मी लक्षात ठेवतो काही गोष्टी. महाराष्ट्रात असं कधी घडलेलं नाही की आरोप इतके मोठे झाले आणि माणूस मंत्रिपदाच्या खुर्चीवर चिटकून होता.
सत्ता हे सर्वस्व नसतं असं राजकारणात म्हणतात आणि सत्तेला लाथ मारून लोक बाहेर पडतात की मला माझ्यावर आरोप झाला ना, जोपर्यंत स्वच्छपणा स्वच्छ बाहेर येत नाही तोपर्यंत घेणार नाही. मला आजही आठवते की झी टीव्हीच्या ह्याच्यावर हल्ला झाला होता भुजबळांच्या काळामध्ये. भुजबळांवर आरोप होत होते आणि झी टीव्हीने एक बातमी दाखवली आणि काही भुजबळ समर्थकांनी त्याच्यावर हल्ला केला होता. साहेबांनी भुजबळांचा राजीनामा घेतला होता, भुजबळ साहेबांचा. तेव्हा ते भुजबळ साहेब आहेत म्हणून त्याचा राजीनामा घेतला नाही असं झालं नाही, घेतला होता राजीनामा. कालांतराने त्यांना जेव्हा 2019 मध्ये मंत्रिमंडळ स्थापन करण्याची वेळ आली, संधी मिळाली, तेव्हा पहिल्या मंत्रिमंडळात दुसरी नंबरची शपथ भुजबळ साहेबांनी घेतली.